मागव काय कोण ए सरक मागे सरक माय आज मुख्या जनावर जीव घ्यायचा काय त्याचा मागवा म्हणून सांगतोय मागव फरक फरक तुझ्या आईला तुमच्या डोकं पुढे आता ताटावर पाडेल बघ. कुठे गेले होते का एवढा वेळ तुला मागा धरणं सांगतोय कळत नाही मागवा सांगतोय एका गाला मागव म्हातारे हो मागा तुमच्या.
मला अजिबात असला फालतूपणा चालणार नाही सांगून ठेवत. अहो तुम्ही कशाला थांबून राहिलाय, जा ना फॉर्म ठेवून जा. भाऊंना डायरेक्ट मोबाईलला कुणीही फोन करायचा नाही. हा करू ग तुझ्या ऍडमिशनचं, मी बोलते भाऊंशी, काही ना काहीतरी होतच असतं, काहीतरी मार्ग. हॅलो, हे किती गर्दी आहे रे. नाही जरा पाहुणे आले, दर्शन करून आणायचं होतं, तू घेऊन जातोस का? हा पेनशे म्हणून आहेत, भाऊंचे खास आहेत, पेनशे म्हणून आहेत पुण्याचे. हा होतंय आत्ता होतंय दर्शन. आज हे पण नेमके मुंबईला अडकले ना. भाऊंना महामंडळ मिळालं बरं का, ते हे असतंय ना ते कॅबिनेटचं ते दर्जा.
वहिनी वहिनी ओ वहिनी वहिनी वहिनी
काय केशव
वहिनी
काय?
अहो ते करडीचं बघा ना, ते काय खायना पिना माहिती का, तिच्या पायाला एवढं दुःख झालं, खिळा घुसलाय वाशातला.
मी पण तीन चारदा त्या वेटनरीला फोन केला ना, तो येईनाच झालाय. कसंय केशा, आता करडी म्हातारी झाली, निसर्गाचं चक्र आहे, कोण थांबवू शकणार आहे. पण मी ह्यांना म्हणलं दुसरी करडी आणा, तशीच्या तशी पाहिजे डिकटो. हा बघू आपण, लक्षात आहे माझ्या, तू पण काळजी घे बाबा. चहा घेत. अरे ते पेन्शी म्हणून आलेत ना, त्यांना देवळात घेऊन जायचंय दर्शनाला. तर उघडायला आता काय आत येऊन बसता मागं लागलं ते
करडी बरं वाटतंय आता, पाला लावला का नाही आपण, बरं वाटलं बरं का.
कन्याकुमारी तोंडात मारते भाऊ.
करायला नको का? अरे करायचं म्हणजे एकदम असं
भाऊ ते गव्हाणे वस्तीवरचे म्हणतात की त्यांच्याकडे बी दत्त मंदिर व्हायला पाहिजे.
हा त्यांना पण साक्षात्कार झाला म्हणे.
अरे काय येडे आहे का? दत्त आमची फ्रँचायझी आहे, कड द्यावा लागेल म्हणावं.
भाऊ त्यांना देवी घेऊ दे का? नाही तर कार्तिकीय दिला तर कोण?
हे चांगलं आहे की गणपतीचा भाऊ आहे, शंकराचा मुलगा आहे.
हो नको, त्याच्या देवळात बाया माणसांना जाता येत नाही.
मग मारुती घ्या म्हणावं.
हा चालेल.
हा, चांगलं आहे दक्षिण. अरे त्याला मागं घे रे बाबा, सत्तावीस कोटीचा प्रोजेक्ट बसतोय बरं का. एक करायचं हे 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 सगळी वेगवेगळी टेंडर काढायची.
हा वाळू सिमेंट मार्बल सगळं सेपरेट टेंडर काढायचं
एकदम
ॲज अ प्रोजेक्ट म्हणून हिट आहे.
बरं ब
सरक, ए, तुझ्या सरक. ए उघड, मला एकल्याला जाऊ दे, सोड कुलूप काढ.
अहो केशवराव, केशवराव, ऑर्डर आहे तशी.
काय
आतमध्ये आमदार साहेब बसले.
यार उघड, मला उद्या जायचं मला, उघड.
अहो, होय की मग
ए आप्या, ए उघड उघड म्हणा, या भाड खावला तुझ्या आईला, तुझ्या शिवी तुझ्या माईला, तुला बाहेर ये भाड खाऊ, तुला मारला नाही ना बघ.
ओय, शिवी देऊ नका रे.
काय उघड उघड तुझ्या
अहो, काय शिवाय काय?
काय झालं काय झालं कॅशा, काय झालं?
उघड तुझ्या आईचा उघड. ए मला पण मग
आम्ही सांगितलं उघडायचं नाही मग. अरे तुला पण असं नाही, आतमध्ये मंत्री आले, भाऊ मंत्र्यांना घेऊन गेले आतमध्ये. थांब थोडा वेळ
ए मान नको शानपण शिको, उघडदार. ए आईला तुमच्या बापाचा देव आहे का मग?
कॅशा.
उघड, माझ्या करडीचा जीव चाललाय तिकडं. उघड उघड, कोंडून घातला मायला देव तुम्ही. उघड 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 उघड, तुझ्या आईला बघतो. उघड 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 ना उघड. मला जाऊ दे, मला करडीकडे जायचंय. सोड. ए, तुमच्या आईला सोड, मला करडीकडे जायचंय, सोड.
यायचं होतंच की रे जरा तरी. निदान शेवटचं पाणी तरी पाजलं असतंस तिला. केशा गेली की रे करडी आपली.
पिंकी, मी शहरात जायला तयार आहे. तर आपण बेंगलोरला जाऊ.
बेंगलोरला?
हम्म.
आहे दत्ताला गेली होती का?
दत्ताला? नाही बाबा, आज तर नाही गेले.
आज नाही, शेवटचं कधी गेलतीस?
का? काहीतरी दहा पंधरा दिवसाखाली गेलते.
म्हणजे रोज जात नाही ना देवाला? आहे
रोज. मग दुकान कोण बघणार? उगा आपणच गर्दी करायची का? बाहेरून माणसं दर्शनाला येतात, त्यांनी केव्हा बघायचं? रोज नाही जात.
आईला ह्या टीव्हीच्या तर आईला देऊळ करा देऊळ करा, आणि आता तिकडे कोण देवाला जात सुद्धा नाही.
हे केशा, आता ते काय देवळात गेलं म्हणजे देव असतो का? देव तर मनामध्ये पण असतो. उगा आपलं काहीतरी बोलायचं. त्या अण्णा गेल्यापासून डोसकं बिथरलंय तुझं.
भय आता तूच सांगायची राहिली होती. आईला म्हातारे एवढा खोटारडेपणा करू नको, देवाकडे जात जा जरा कधीतरी.